ST bus व ट्रकचा समोरासमोर टक्कर, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. नगरधन सिमेंटचा ट्रक व ST महामंडळाची रामटेक आगाराची बस यांच्या समोरासमोर टक्कर होऊन अपघात झाला. ही घटना रामटेक पोलीस स्टेशनच्या हद्दीत नगरधन काचुरवाही मार्गावर मोठ्या कालव्याजवळ अन्नपूर्णा राईस मिल समोर असलेल्या मोठ्या कालव्याजवळ वळणावर दिनांक 12 ऑगस्टच्या सायंकाळी 6:30च्या सुमारास घडली आहे. प्राप्त माहितीनुसार सिमेंटचा ट्रक क्रमांक MH 40 BG 6823 क्रमांकाचा ट्रक नगरधन काचुरवाही मार्गे तुमसर येथे जात होता, तर रामटेक आगाराची बस क्रमांक MH 40 Y 5389 ही बस रामटेक आगारातून सकाळी 6 वाजता दुधाळा बार्शी येथे जात असताना सकाळी 6:30 वाजेदरम्यान सिमेंटचा ट्रक क्रमांक MH 40 BG 6823 क्रमांकाचा ट्रक व ST bus क्रमांक MH 40 Y 5389 यांची नगरधन काचुरवाही मार्गावर मोठ्या कालव्याजवळ वळणावर अन्नपूर्णा राईस मिल समोर असलेल्या मोठ्या वळणावर समोरासमोर टक्कर होऊन अपघात झाला. या अपघातात ट्रकचे डाव्या बाजूला टक्कर लागल्याने ट्रकचा कंडक्टर आतमध्ये अडकून होता. त्याला नागरिकांच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. ट्रकचा कंडक्टरला या अपघातात किरकोळ दुखापत झाल्याची माहिती ट्रक चालक यांनी दिली. तर ST bus चालक दुर्जन बर्वे यांना सुद्धा उजव्या हाताला व कमरेला किरकोळ दुखापत झाल्याची माहिती बस चालक दुर्जन बर्वे यांनी दिली. सुदैवाने बसमध्ये एकही प्रवासी नसल्याने मोठा अनर्थ टळला असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. डिसेंबर 2024मध्ये मला किडनीचे आजार असल्यामुळे डायलिसिस झाले आहे. त्यामुळे मी आगार प्रमुख यांना याबाबत माहिती देऊन मला माझी प्रकृती बरी होईपर्यंत रामटेक आगारात दुसरी कोणतीही कामगिरी देण्यात यावे असे मी मागणी केली आहे. यावर आगार व्यवस्थापक यांनी आश्वासन दिले होते की लवकरच आपण तुम्हाला रामटेक आगार येथे आतमध्ये दुसरे कोणतेही काम देण्यात येईल, परंतु अजूनपर्यंत मला दुसरे काम देण्यात आलेले नाही. दुर्जन बर्वे, ST bus चालक, रामटेक आगार. या परिसरात दोन मोठे वळण आहेत. काचुरवाही ते संग्रामपूर रोड व काचुरवाही ते नगरधन रोडवर मोठ्या कालव्याजवळ अन्नपूर्णा राईस मिलजवळ वारंवार अपघात होतात. याबाबत बांधकाम विभागाला सूचना करून सुद्धा येथे एकही सूचना फलक लावण्यात आले नाहीत. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.